नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अर्जुन महादेव शिंदे यांच्या वतीने नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी साजरी. कैलासवासी श्री महादेव आप्पाजी शिंदे यांच्या आशीर्वादाने अर्जुन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते नरवीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आला. त्यानंतर अर्जुन शिंदे यांच्या वतीने आयोजित केलेल्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, मनोज साळुंके, तानाजी पवार, अनिल ठाणेकर, माजी आमदार राजू आवळे, पैलवान अमृतमामा भोसले, रोहित राजपुते, शशिकांत मोहिते, नाभिक समाजाचे अध्यक्ष सुनील इंगळे, प्रशांत पांढरपट्टे, पापा उस्ताद, सयाजी चव्हाण, जयेश बुगड, रवी क्षीरसागर, जनार्दन सूर्यवंशी, त्याचबरोबर भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी, विश्वशांती मित्रमंडळ, माता भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे औचित्य साधून श्री संत सेना नाभिक सेवा मंडळाचे संस्थेचे संचालकपदी अर्जुन शिंदे यांचा निवड झाल्याने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दिनकर शिंदे, चंद्रकांत यादव, राजू पाटील, उज्ज्वल चराटे, राकेश काळे, यासिन शेख, आयुब मुल्ला, अनिल लोहार, महेश दुलतोडे, प्रशांत यादव, महेश पाटील, रोहित वाघमोडे, चेतन पाटील, प्रणव पांढरपट्टे, राहुल तांबवे, भूषण पवार, अभिजित तळकर, कुमार शिंदे, प्रवीण बनसोडे, राहुल गावडे, शुभम बर्गे, हेमंत वरुटे, नामदेव सातपुते, धनंजय दाहोत्रे, सचिन मासाळ, नागेश बडवे, इम्तियाज मुल्ला, अभिजित सूर्यवंशी, विनायक संकपाळ यांनी या सदरचा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.